नागपूर ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी कन्हान परिसरामध्ये मोठी कारवाई करत अवैध गोवंश वाहतूक करणारा ट्रक पकडलाय. या कारवाईमध्ये एकतीस गोवंशांना जीवनदान मिळालं, तर आठ गोवंशांचा मृत्यू झालाय. पोलिसांनी दोन आरोपींना अटक करत ट्रकसह एकूण चोवीस लाख पासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. सोमवारी सकाळी दहा वाजताच्या सुमारास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस कन्हान उपविभागात पेट्रोलिंग करत असताना त्यांना गुप्त माहिती मिळाली की जबलपूर रोडवरून नागपूरच्या दिशेने येणाऱ्या बारा चाकी ट्रकमध्ये क्रमांक एम एच चौतीस ए बी सहासष्ट एकोणतीस अवैधपणे गोवंश कत्तलीसाठी नेण्यात येते. मिळालेल्या माहितीवरून पोलिसांनी नागपूर जबलपूर बायपास रोडवरील कुंभलकर ढाब्यासमोर नाकाबंदी लावली. काही वेळातच संशयित ट्रक पोलिसांना दिसलाय. पोलिसांनी ट्रकला थांबवण्याचा इशारा केला असता ट्रक चालकानं ट्रक थांबवले. वाहनाचा तपासणी केली असता ट्रकच्या मागील डब्यात निर्दयपणे एकोणचाळीस गोवंश कोंबून ठेवलेले आढळले. त्यापैकी आठ गोवंश मृत अवस्थेत होते. आरोपींनी गोवंश वाहतुकीसाठी कोणताही परवाना नसल्याचं स्पष्ट केलंय. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून एकतीस गोवंश व बारा चाकी ट्रक असा एकूण चोवीस लाख पासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. वाचवलेले गोवंश पुढील देखरेखीसाठी देवलापार येथील गोविज्ञान अनुसंधान केंद्रात हलवण्यात आले. तसेच मृत गोवंशांचं शवविच्छेदन करून अहवाल मिळवण्याची तजवीज करण्यात आली आहे. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक विनोद काळे यांच्या तक्रारीवरून कन्हान पोलीस ठाण्यात आरोपी इस्तेखार खान, गुलाब खान आणि शेख जावेद शेख जफ्फर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. ही कारवाई नागपूर ग्रामीण पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार, अपर पोलीस अधीक्षक रमेश धुमाळ यांच्या मार्गदर्शनामध्ये स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक ओमप्रकाश कोकाटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर शेळकी, उपनिरीक्षक विनोद काळे, पोलीस हवालदार किशोर वानखेडे, प्रमोद भोयर, नायब पोलीस शिपाई संजय बदोरिया, पोलीस शिपाई आशुतोष लांचेवार तर इतर कर्मचाऱ्यांनी यशस्वीरित्या पार पडली. मागील काही दिवसांपासून देवलापार पोलीस स्टेशन हद्दीतून मोठ्या प्रमाणात अवैध गोवंश तस्करी होत असल्याचं बोललं जात आहे. नागपूर ग्रामीण पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांनी या घटनांना गांभीर्यानं घेऊन कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. नागपूर जबलपूर महामार्गावरून सुरू असलेल्या या तस्करीवर कायमस्वरूपी बंदी घालण्यासाठी कडक पावले उचलण्याची गरज आहे. Garja Maharashtra twenty four news करिता बावणकर, कन्हान, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.